राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
प्रशासनात लोकाभिमुखता आणणारा 100 दिवस या उपक्रमाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार पडला आहे. 100 दिवसात सर्व विभागांनी चांगलं काम केलं असून आगामी 150 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कामकाजाचा निकाल 2 ऑक्टोबर रोजी घोषित केला जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत विकसित भारत 2047च्या धर्तीवर विकसित महाराष्ट्र 2047चे विजन डॉक्युमेंट तयार करा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मंत्रालयात 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाबाबत प्रथम क्रमांक प्राप्त कार्यालयांचे सादरीकरण, सर्वोत्कृष्ट कार्यालयांना प्रशस्तीपत्र वितरण, धोरणात्मक बाबी कार्यक्रमासंदर्भात उत्कृष्ट काम केलेल्या मंत्रालयीन विभागांचा व अधिकाऱ्यांचा गुणगौरव. बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य यावेळेस उपस्थित होते. सर्वोत्तम जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे रोहन घुगे, नागपूर विनायक महामुनी, नाशिक अशिमा मित्तल, पुणे गजानन पाटील, वाशिम वैभव वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. सर्वोत्तम जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी चंद्रपूर विनय गौडा GC, Kolhapur जिल्हाधिकारी अमोल येडगे, जळगाव आयुष प्रसाद, अकोला अजित कुंभार, नांदेड राहुल कार्डेले यांचा सत्कार करण्यात आला. सर्वोत्तम पोलीस अधीक्षक म्हणून पोलीस अधीक्षक पालघर बाळासाहेब पाटील, गडचिरोली निलोत्पल, नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार, जळगाव महेश्वर रेड्डी, सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. सर्वोत्तम महानगरपालिका आयुक्त म्हणून महानगरपालिका आयुक्त उल्हासनगर मनीषा आव्हाळे, पिंपरी चिंचवड शेखर सिंह, पनवेल मंगेश चितळे, तिसरा क्रमांक विभागून नवी मुंबई आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. सर्वोत्तम पोलीस आयुक्त म्हणून पोलीस आयुक्त मीरा भाईंदर मधुकर पांडे, ठाणे श्री आशुतोष डुंबरे, मुंबई रेल्वे डॉक्टर रवींद्र शिसवे यांचा सत्कार करण्यात आला. सर्वोत्तम पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक उपमहानिरीक्षक म्हणून परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक कोकण श्री संजय दराडे, नांदेड श्री शहाजी उमप यांचा सत्कार करण्यात आला. सर्वोत्तम विभागीय आयुक्त म्हणून विभागीय आयुक्त कोकण डॉक्टर विजय सूर्यवंशी, नाशिक डॉक्टर प्रवीण गेडाम, नागपूर श्रीमती विजयलक्ष्मी बिद्री यांचा सत्कार करण्यात आला. सर्वोत्तम आयुक्त संचालक म्हणून संचालक तंत्रशिक्षण विनोद मोहितकर, आयुक्त जमाबंदी डॉक्टर सुभाष दिवसे, आयुक्त आदिवासी विकास श्रीमती लीना बनसोड, मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान श्री निलेश सागर, आयुक्त वैद्यकीय शिक्षण श्री राजीव निवतकर यांचा सत्कार करण्यात आला.